मलिकवाडची विशाळी यात्रा 9 फेब्रुवारीला, नणदीकर सरकारकडून मानाचा भंडारा मानकऱ्यांना पोच. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील जागृत देवस्थान श्री मल्लिकार्जुन म्हणजेच महादेव मंदिर व ग्रामदैवत म्हसोबा देवाची यात्रा शुक्रवार दिनांक 9 रोजी संपन्न होणार आहे. यात्रेचे मानकरी असलेले श्रीमंत अजितसिंह निंबाळकर सरकार नणदीकर यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेण्यात आली असून मलिकवाड गावातील लोहार, धनगर, मुल्ला, जमादार, इंगळे, देशपांडे, पाटील, नाईक यासह इतर मानाच्या मानकऱ्यांना भंडारा देऊन 9 फेब्रुवारीला यात्रा भरवण्याची सांगण्यात आलंय. यात्रेदरम्यान 9 रोजी पहाटे नदीकाठावर भाविकांचं दंडवत अभ्यंग स्नान करून देवदेवतांना जलाभिषेक, महाभिषेक, पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण कार्यक्रम होणार आहे. दुपारी 12 वाजता श्रीमंत अजितसिंह निंबाळकर सरकार यांच्या आगमनासह पालखी संवाद्याने मुख्य मार्गावरून मिरवणूक संपन्न होणार आहे. त्यानंतर दुपारी 12 वाजता सरकार यांची मानाचे असलेली लोहार परिवारात नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्था होणार आहे. दुपारी 1:30 वाजता दूधगंगा नदीकाठावर अभ्यंग स्नान करून भाकणूक कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी 5:30 वाजता यात्रेची सांगता समारंभ होणार आहे. यावेळी नणदी, वडगोल, एकसंबा, भैनाकवाडी यासह इतर परिसरातील पालखीचे आगमन होते. यात्रेसाठी शेतजमीन म्हणून लाभलेले सुनील राव यांनी खुली करून सहकार्य केलंय. रात्री ग्रामपंचायतीच्या पटांगणात मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.